हमीभाव खरेदी केंद्राकडे आज वाजत गाजत झाला सोयाबीन रवाना. कार्यकर्त्यांनी केला स्वाभिमानीच्या विजयाचा जयघोष. सोयाबीनने भरलेल्या ट्रॅक्टरसह कार्यकर्ते केंद्राकडे.
स्वाभिमानींच्या लढ्याची दखल घेत अखेर नाफेडने गडहिंग्लज येथे कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे हमीभावाने सोयाबीन खरेदी केंद्राला मंजुरी दिली. यानिमित्त आनंदोत्सव साजरा करत आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने वाजत गाजत ट्रॅक्टरमधून सोयाबीन मार्केट यार्डमधील खरेदी केंद्राकडे नेण्यात आले. यावेळी स्वाभिमानींचे राज्य सचिव राजेंद्र गड्ड्यान्नावर यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर कार्यकर्त्यांनी स्वाभिमानींच्या विजयाच्या घोषणा दिल्या.
संघटनेचा राजू शेट्टी साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजू शेट्टी साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
यानंतर मुख्य मार्गावरून वाजत गाजत केंद्राकडे सोयाबीनचा ट्रॅक्टर नेण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.